హలో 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 బాగా పింట్ అరే తులా పింట్ భా పట్ల రేకల ఫోన్ బాగా दुसऱ्या दुसऱ्याला नाव ठेवतो आपण शोभतोय का म्हणून शोभते का जिजाऊ जिजाऊचे संस्कार आहेत का हे आई बापाचे संस्कार आहेत का हो पण आपल्या अरे समाज समाज काय समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ तुमचे पण विचार कसे घाणे हा विषय नाही मी तुम्हाला फोनच कसा गेला लाज वाटायला पाहिजे फोन करायच्या आधी दिदीला फोन कराव की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे समर्थन आम्ही कोणाच करत नाही माणूस कर ते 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 फोटो म्हणून फोन केला अरे माणूस कधीच माझा नसणार आहे राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला बापाला त्याच्या आपली माय बहिणीचं विषय नाही त्या पोरांना करून एक केली आपलं काही त्याला समर्थन नाही फोन केलाय मला विचारायला हा कसं आहे तुम्ही गेलते तर काय केले जाईल रोज जाईल घरडा जी जाऊ ती संस्कार आहेत का बाईच्या बद्दल काही पण बोलायला खरी गोष्ट मग अरे मला वाईट वाटायला मला फोन केला करायला नव्हता पाहिजे पाहिजे बाई गेली ती बरोबर केलं हे बिलकुल वर्ण चांगले नाहीत हे मराठ्याचे वर्णन आहेत का हे मराठा मारून घ्यायला लागायला तुमच्या तारखेमुळे नाही हो त विषय नाही तर काय ते पोरं काय करू लागले माझे काय मेन करू लागले तुमच्या फोटोवर म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लागला बाकी काय विषय नाही समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला अखला घाण ठेव नका म्हण ऐराज करणं पायी कस आपला अकला गहाण ठेवलं का मला येराज करणं पायी हा तुझ्या घरातल्या माया बहिणी बद्दल त लिहिलं काय करणार आहेस तू नाही मारून टाकूया टाकू मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का ना, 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 ना पाहिजे जे कोण बोलायले त्याला नीट उत्तर दे नाही तुमच्या बद्दल मी दिलं ना, ना उत्तर दिला बाप्पा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली टाकलं मी समाजाविषयी आपल्या अरे समाजाला का हे सोपते वागणूक हा वाटायला पाहिजे कळायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला हे शिकवण आहे का थर्ड क्लास एवढे बेकार बेकार कमेंट करणारे म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना फोन कमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट त्याच्या आई बापाला जाऊन भेटते हे संस्कार का आई आईबापाचे पाठव दीदी पाठव मला स्क्रीनशॉट